रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या Bhakti channelमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. उद्या आहे कृष्ण पक्षातील संकष्ट चतुर्थी, ते सुद्धा पितृपक्षातील. अतिशय सुंदर असा बुधवारी योग जुळून आलेली कृष्ण पक्षातील संकष्ट चतुर्थी, ते सुद्धा पितृपक्षातील. याला हेरंब संकष्ट चतुर्थी असं देखील म्हणतात. या दिवशी ओम भालचंद्राय नमः या मंत्राचा जप करून गजाननाची सेवा केली जाते. तर अर्थात मी तुम्हाला हेच सांगेल की सगळ्यात आधी आज आपण 5 उपाय बघणार आहोत. पण हे उपाय करण्याच्या आधी आपल्याला श्री गणेशाची मूर्ती प्रत्येकाच्या देवघरामध्ये असते, तर मूर्तीला अभिषेक करून नाही पंचामृताने तर साधा पानाने गणपती अथर्वशीर्षम म्हणून, गणपती अथर्वशीर्षम येत नसेल तर ओम गणगणपते नमः म्हणून गणपती बाप्पाच्या मूर्तीवर अभिषेक करून घ्यायचा आहे. बाप्पांना गंध अक्षदा फुलं अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर एक जास्वंदीचं फूल आणि दुर्वांची जोडी देखील बाप्पांना अर्पण करायची आहे. संकष्ट चतुर्थीचं व्रत देखील तुम्हाला करायचं आहे. <coughs> सॉरी. त्याचबरोबर बाप्पांना लाडवाचा किंवा <coughs> मोदकांचा नैवेद्य देखील आपल्याला अर्पण करायचे आहे. सेवा तर आपण करणारच आहोत, त्याचबरोबर आपण उपाय देखील करणार आहोत. मात्र कुठलेही उपाय करण्याआधी आपल्याला सेवा करणं गरजेचं आहे. तर अशी बाप्पांची दर आपण संकष्टीला जशी पूजा सेवा आरती अथर्वशीर्ष म्हणून करतो तसंच तुम्हाला सेवा करून घ्यायची आहे. आज मी तुम्हाला जे उपाय सांगणार आहे त्यातला सगळ्यात पहिला उपाय आहे की तुम्हाला तुमच्या भाग्याची साथ मिळत नाही आहे, तुम्ही खूप कष्ट करून तुम्हाला योग्य असं फळ मिळत नाहीये, त्यासाठी आहे. दुसरा उपाय आहे मुलांसाठी, त्याचबरोबर नोकरीमध्ये बढती <coughs> मिळण्यासाठी. आणि तिसरा असा उपाय आहे की तुमचा व्यवसाय आहे, बिझनेस आहे की जो ठप्प झालाय, चालत नाहीये, त्यासाठी. आणि पुढचा जो उपाय आहे तो म्हणजे आपल्या परिवारात सुखसमृद्धी आरोग्य नांदण्यासाठी, घरामध्ये धनलक्ष्मी ची आवक वाढण्यासाठी. तर सगळ्यात आधी बघा, मी तुम्हाला जो पहिला उपाय सांगणार आहे तो म्हणजे तुम्हाला तुमच्या भाग्याची साथ मिळण्यासाठी. तर यासाठी तुम्हाला 11 पिवळे तांदूळ लागणार आहेत. आता तांदूळ पिवळे म्हणजे ते हळदीने करायचे का, तर नाही, हळदीने तांदूळ पिवळे करायचे नाही, तर ते तांदूळ तुम्हाला पिवळ्या चंदनाने पिवळे करायचे आहेत. लक्षात घ्या, पिवळ्या चंदनाने पिवळे करायचे आहेत. 11 तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत, पिवळ्या चंदनाने पिवळे करायचे आहेत. दुसरी गोष्ट अशी की तुम्हाला एक बेलपान लागणार आहे. तिसरी गोष्ट अशी की तुम्हाला एक तांब्याभर पाणी लागणार आहे, जे की तांब्याच्याच भांड्यामध्ये तुम्हाला घ्यायचं आहे. आता हे तीनही साहित्य घेऊन तुम्हाला महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तुम्ही सकाळी देखील उपाय करू शकता किंवा संध्याकाळी देखील करू शकता. महादेवाच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर सगळ्यात आधी तुम्हाला तुम्ही तिथे एक तुपाचा दिवा लावू शकता. गेल्यावर तुम्ही बघा, सगळ्यात आधी शिवलिंगावर, तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल किंवा नसेल तर मी सांगते की शिवलिंगावर शिवपरिवार राहतो, त्यामुळे तिथे भगवान शिवांची मुलं मुली सगळे राहतात, त्यांची पत्नी देखील राहते. तर त्याच शिवलिंगावर अशोक सुंदरीचं जे स्थान असतं, म्हणजे अशोक सुंदरीचं स्थान कोणतं, जर शिवलिंगावर मधोमध जलाधारीच्या तिथे जी अशी उभी रेषा असते, जिथून पाणी खाली पडतं त्याच्यावरती अशी जी रेषा असते ती आहे अशोक सुंदरीची जागा. तर त्या अशोक सुंदरीच्या जागेवर तुम्हाला बेलपान अर्पण करायचं आहे. आता बेलपान अर्पण करताना बघा, ही जी तीन पानं आहेत ही बेलाची, हे जे टोक आहे हे शिवलिंगाकडे होईल आणि जी दांडी आहे जिथून पाणी खाली जातं तिकडे ती दांडी तुम्हाला करायची आहे. म्हणजे असं पालथं बेलपान अर्पण करायचं आहे. जे पानाचं टोक आहे ते लिंगाकडे आणि जे दांडी आहे ती इकडून जिथून पाणी खाली जातं जलाधारीकडे, म्हणजे असं पालथं झालं. हे अशोक सुंदरीच्या जागेवर तुम्हाला अर्पण करायचं आहे. अशोक सुंदरीच्या जागेवर हे बेलपान अर्पण करत असताना <coughs> कुंदकेश्वर महादेवाचं नाव घेऊन ओम कुंदकेश्वराय नमः असं म्हणून तुम्हाला ते बेलपान त्या अशोक सुंदरीच्या जागेवर अर्पण करायचं आहे. बघा, व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला ते चित्र दाखवते, अशोक सुंदरीची जागा कोणती, म्हणजे ते चित्रात बघून तुम्हाला कळेल. आता आपण आधी उपाय बघू. तर हा, ते बेलपान आपण तिथे अर्पण केलं. दुसरी गोष्ट अशी की जे तुम्ही पिवळे चंदनाने केलेले 11 तांदूळ आहेत ते तुम्हाला शिवलिंगावर अर्पण करायचे आहेत, शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत. आता शिवलिंगावरती अर्पण करत असताना बृहस्पती शवर हे नाव तुम्हाला घेऊन अर्पण करायचे आहे, किंवा हे नाव घ्यायला कठीण जात असेल तर श्री शिवाय नमस्तुभ्यम म्हणून तुम्हाला ते त्या शिवलिंगावर ते पिवळे चंदनाचे <coughs> तांदूळ अर्पण करायचे आहेत. आणि जे तांब्याभर पाणी तुम्ही नेलं आहे ते तांब्याभर पाणी तुम्हाला शिवलिंगावर हळूहळू श्री शिवाय नमस्तुभ्यम म्हणून अर्पण करायचं आहे. हा जो उपाय आहे तो भाग्याची साथ मिळण्यासाठी आपण केलेला आहे. दुसरा उपाय जो की <clears throat> झोपण्याच्या आधी आपल्याला करायचा आहे, रात्रीच्यासाठी हा उपाय आहे, जो आपल्याला व्यवसायामध्ये वृद्धी होण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. उपाय काय आहे तर यासाठी तुम्हाला तुळशीची वाळलेली काडी लागणार आहे. तुळशीची वाळलेली काडी वर्षातनं हा उपाय एकदाच केला जातो आपल्या व्यवसायासाठी, बिझनेससाठी. तर बघा, ती वाळलेली काडी आहे ना, त्याला तुम्हाला थोडासा कापूस गुंडाळून घ्यायचा आहे. ती काडी संपूर्ण तुपामध्ये पूर्णपणे भिजवून घ्यायची आहे. एक मातीची पंती घ्यायची आहे. मातीच्या पंतीमध्ये शुद्ध गाईचं तूप तुम्हाला टाकायचं आहे आणि ज्या काडीला तुम्ही कापूस गुंडाळलाय आणि तुपामध्ये भिजवली ती काडी तुम्हाला त्या पंतीमध्ये, मातीच्या पंतीमध्ये ठेवायची आहे.
आता हा दिवा तुम्हाला विष्णूंचे जे अवतार आहेत किंवा विष्णूचा फोटो असेल तर विष्णूच्या फोटोसमोर किंवा तुमच्याकडे रामाचा फोटो असेल तर रामाच्या फोटोसमोर किंवा तुम्ही बाळकृष्णाच्या मूर्तीसमोर किंवा तुम्ही तुळशीजवळ हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा झोपण्याच्या आधी तुम्हाला उद्या संकष्ट चतुर्थीला झोपण्याच्या आधी हा प्रज्वलित करायचा आहे. अर्थात दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप टाकायचं, काळी तुम्ही तुळशीची टाकलेली आहे आणि दिव्याला हळदी कुंकू अक्षदा लावून दिव्याची पूजा करायची. दिव्याला खाली तांदळाचं म्हणजे अक्षदांचं आसन आवर्जून द्यायचं. हा आपण दिवा झोपण्याच्या आधी लावायचा आहे रात्री, व्यवसायामध्ये बिझनेसमध्ये बढती होण्यासाठी. आलं लक्षात? त्याचबरोबर फक्त दिवा लावून सोडून द्यायचं नाही, प्रार्थना सुद्धा करायची आणि आपण कशासाठी केलं भगवानांना ते सुद्धा सांगायचं. झालं. तिसरा उपाय, हा उपाय तुम्ही सकाळीही करू शकता आणि रात्रीही करू शकता. हा मुलांच्या अभ्यासातल्या प्रगतीसाठी किंवा तुमच्या इच्छापूर्तीसाठी हा तुम्ही उपाय करू शकता. यासाठी तुम्हाला 5 मुगाची दाणी लागणार आहेत. अखंड दाणी घ्यायची, तुटलेले बिटलेले मूग घ्यायचे नाही. आता हे अखंड दाणे, त्याचबरोबर एक तांब्याभर पाणी हे तुम्हाला घ्यायचं आहे. आता हे 5 मुगाचे दाणे घेऊन तुम्हाला शिवमंदिरामध्ये जायचं आहे आणि सगळ्यात आधी जो पहिला दाणा आहे तो दाणा तुम्हाला नंदी, जो शिवलिंग शिवमंदिरामध्ये जो नंदी असतो त्या नंदीच्या जो पाय उंच असतो त्या पायाजवळ तो एक दाणा अर्पण करायचा आहे आणि तुम्हाला ओम नमः शिवाय म्हणून तो दाणा अर्पण करायचा आहे. दुसरा दाणा जो आहे, जो शिवलिंगावर श्री गणेशाचं स्थान असतं त्या श्री गणेशाच्या स्थानावर तुम्हाला तो दाणा अर्पण करायचा आहे ओम गणगणपते नमः म्हणून. आता तिसरा जो दाणा आहे तो तुम्ही मगाशी जी सांगितलं शिवाची जी आवडती पुत्री आहे जी की अशोक सुंदरी आहे त्या जागेवर अर्पण करायचा आहे. चौथा जो दाणा आहे तो तुम्ही कार्तिकेयाच्या जागेवर अर्पण करायचा आहे आणि पाचवा जो दाणा आहे तो पाण्यामध्ये तुम्हाला टाकायचा आहे, जे तांब्यावर पाणी नेलंय त्यामध्ये. आता बघा, नंदीच्या उंच पायाजवळ तर एक ठेवायचा आहे, दुसरा गणपतीजवळ, तिसरा कार्तिकेयजवळ, सॉरी पहिला परत सांगते, पहिला दाणा नंदीच्या पायाजवळ, दुसरा दाणा गणपती बाप्पाच्या जागेवर, तिसरा दाणा अशोक सुंदरीच्या जागेवर, चौथा दाणा कार्तिकेयाच्या जागेवर आणि पाचवा दाणा तांब्याच्या पाणी जे भरून पात्र नेलं ना त्यामध्ये. आता नंदीचा पाय सगळ्यांना माहिती आहे उंचवाला, ते तुम्ही ठेवू शकता. का तुम्हाला शिवलिंगावरचं गणपती बाप्पाचं स्थान माहीत नाही आहे, कार्तिकेचं स्थान माहीत नाही आहे, अशोक सुंदरीचं स्थान माहीत नाही आहे, तर मी तुम्हाला स्क्रीनवर जो फोटो देते त्यामध्ये तुम्हाला समजेल की गणपती बाप्पाचं स्थान कोणतं आहे. शिवलिंगावर संपूर्ण परिवार राहतो, त्यामुळे तुम्हाला ते 4 दाणे ठेवायचे आहेत. पाचवा दाणा तांब्याच्या मध्ये जे पाणी घेतलंय त्यात टाकायचं आहे आणि ते तुम्हाला शिवलिंगावर ओम नमः शिवाय म्हणून अर्पण करायचं आहे. नोकरीशी कुठलीही संबंधित अडचण असू द्यात किंवा तुमच्या मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होत नाही, अडथळे येतात, त्यासाठी <coughs> तुम्हाला तो उपाय करायचा आहे. आता तुम्हाला मी तुळशीच्या पानांचा उपाय सांगणार आहे. 3 तुळशीच्या पानांचा उपाय तुम्हाला करायचा आहे. बघा, यामुळे या उपायामुळे आपल्या घरा परिवारामध्ये सुखसमृद्धी नांदते असं म्हणतात. तुम्हाला काय करायचं आहे, तीनही पानांवर हळद आहे ना, हळदीचा एक एक टिपका लावून घ्यायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. तुम्ही मातीची पणती घेऊ शकता किंवा मग कणकेच्या पिठाचा दिवा बनवला तर तो खूप प्रभावशाली ठरतो असं म्हणतात. त्यामुळे तुम्ही कणकेच्या पिठाचा दिवा देखील बनवू शकता. त्यामध्ये तुम्हाला लांबच वात, कापसाची लांबच वात टाकायची आहे, फुलवात टाकायची नाहीये. शुद्ध गाईचं तूपच तुम्हाला त्यामध्ये टाकायचं आहे. वर्षातनं एकदाच केला जाणारा भाद्रपद महिन्यातील संकष्ट चतुर्थीला अतिशय सुंदर असा हा उपाय आहे. <coughs> धनवृद्धीमध्ये यांनी वाढ होते. चला तर ते जे 3 पानं आहेत ज्यावर तुम्ही हळदीचे ठिपके लावून घेतले, त्याचबरोबर एक तुपाचा दिवा, मातीची पणती घ्या किंवा मग तुम्ही पिठाचा दिवा बनवला तरीही चालेल. आता तुम्ही हा उपाय सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी देखील करू शकता. पहिलं जे तुळशीचं पान आहे, 3 पानांमधलं जे पहिलं पान आहे ज्यावर तुम्ही हळदीचा टिपका लावलाय, ते पहिलं पान तुम्हाला भगवान विष्णूंनाच म्हणजे श्रीकृष्णाला अर्पण करायचं आहे. दुसरं जे पान आहे, अर्थात अर्पण करताना माझ्या घरामध्ये धन तुमची जी काय लक्ष्मी टिकून राहू देत. बघा, विष्णूंची सेवा केली तर माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि माता लक्ष्मीची सेवा केली तर भगवान विष्णू प्रसन्न होतात. त्यामुळे <coughs> भगवान विष्णूंजवळ जे उपाय करणार आहोत माता लक्ष्मी प्रसन्न होईल. तर पहिलं तुळशीचं पान भगवान विष्णूंनाच म्हणजे श्रीकृष्णाला अर्पण करायचं. माझ्या घरामध्ये लक्ष्मी नांदू दे, तुमच्या समवेत माझ्या घरामध्ये सुखशांती आणि लक्ष्मी नांदू देत अशी प्रार्थना करायची आहे. दुसरं आणि तिसरं जे तुळशीचं पान आहे ते तुम्हाला तुळशीलाच अर्पण करायचं आहे आणि अर्पण केल्यानंतर तिथेच तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे.
आता हा जो उपाय होता यामुळे असं सांगितलं जातं की जीवनातील संकटे दूर होतात, घरामध्ये सुखशांती नांदते, माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये निवास करते. तर हे असे उपाय होते की जे आपल्याला उद्या करायचे आहेत. अर्थात ज्यांचा या गोष्टींवर विश्वास नाही त्यांनी करू नये, पण खरंच ज्यांना अनुभव येतात आणि खरंच उपाय, मी आधी सांगितलं, उपाय करण्याआधी आपल्याला सेवा करायची असते. त्यामुळे आपल्याला गणपती बाप्पांना आवर्जून अभिषेक करायचाच आहे. गणपती बाप्पांची आरती करायची आहे, त्यांना दुर्वा फुलं अर्पण करायची आहेत, मोदकाचा किंवा लाडवाचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे, गणपती अथर्वशीर्षाचं पठण देखील तुम्हाला करायचं आहे. त्याचबरोबर चंद्राला अर्घ्य देखील तुम्हाला द्यायचा आहे. ओम सोम सोमाय नमः असं म्हणून तुम्ही चंद्राला अर्घ्य देऊ शकता. त्याचबरोबर तुम्हाला गणपती अथर्वशीर्षम येत नसेल तर तुम्ही ओम गण गणपती नमः या मंत्राचा जप करू शकता. बघा, आपण शिवमंदिरात जाऊन पूजाचे उपाय यासाठी बघितले कारण ही पितृपक्षातली संकष्ट चतुर्थी आहे आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आपल्याला पितरांची सेवा करताना आपण तेव्हा महादेवाची सेवा करत असतो. <coughs> त्यामुळे हे त्यातले दोन उपाय जे होते ते आपण शिवमंदिरामध्ये जाऊन केले, कारण पितृपक्ष सुरू आहे. मी आधीच सांगितलं, पितृपक्षातील कृष्ण पक्षातील संकष्ट चतुर्थी आहे. तुम्ही हे उपाय आवर्जून करून बघा, तुम्हाला याने खरंच खूप चांगला अनुभव येईल.